नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, मी आज आलोय कराड शहरामध्ये, कराड शहरातील nakatya ravlyachi vihir या विहिरीला भेट देण्यासाठी. तर पूर्वीच्या काळी पंतांचा कोट म्हणजेच पंतांचा जो किल्ला होता त्या किल्ल्याचा भाग म्हणजेच ही एक विहीर आहे. तीच विहीर सध्या nakatya ravlyachi vihir म्हणून ओळखली जाते. तर या विहिरीचा संपूर्ण इतिहास आणि संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा आणि व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तर मित्र हो, कराड बस स्थानकापासून फक्त दीड किलोमीटर अंतरावर प्रीती संगमाच्या परिसरात एक भौमितिक आकाराची आगळी वेगळी वास्तू पाहायला मिळते, जी आज nakatya ravlyachi vihir म्हणून ओळखली जाते. तर ह्या विहिरीला nakatya ravlyachi vihir असं का म्हटलं जातं आणि ह्या विहिरीच्या बांधकामाचं वेगळेपण या व्हिडिओमध्ये पुढे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, कराडमध्ये पंतांचा भुईकोट किल्ला होता, परंतु या किल्ल्याचे आज फारसे अवशेष उरले नाहीत. आणि जसं की satara मध्ये आपण पाहिले की जलमंदिराचा परिसराचा भाग असलेली बाजीरावाची विहीर, त्याचप्रमाणे या पंतांच्या कोटाचा एक भाग म्हणजे ही nakatya ravlyachi vihir. असं म्हणतात की nakatya Ravalya नावाच्या एका भूताने एका रात्रीत ही विहीर बांधली होती, म्हणून विहिरीला लोक nakatya ravlyachi vihir असं म्हणतात. परंतु आम्ही घेतलेल्या माहितीनुसार विहीर ही बाराव्या शतकात शिलाहार राजवटीत बांधली गेली असावी. विहिरीला चारही बाजूंनी तटभिंत आहे आणि विहिरीच्या सभोवतालचा परिसर अगदी प्रसन्न आणि सुंदर आहे.
पूर्वीचे पंतप्रतिनिधी आणि त्या पंतांचा कोट म्हणजेच पंतांचा जो किल्ला असायचा त्या किल्ल्याचाच भाग म्हणजे ही nakatya ravlyachi vihir आहे. सध्या आता तो कोट म्हणजे तो पंतांचा किल्ला आपल्याला अस्तित्वात राहिला नाही किंवा तो पाहायला मिळत नाही, पण त्या किल्ल्याचा एक भाग म्हणून ही विहीर होती, ती सध्या nakatya ravlyachi vihir म्हणून ओळखली जाते.
ही nakatya ravlyachi vihir आकाराने आणि खोलीने खूप मोठी आहे आणि जसं जसं या विहिरीमध्ये खाली उतरू तसं तसं या विहिरीचं सौंदर्य आपल्या नजरेस पडतं. विहिरीत वरून पाहताना असं वाटतं की अगदी भौमितिक आकृत्यांप्रमाणेच विहिरीचं बांधकाम कोरीव केलेलं आहे. विहिरीमध्ये तब्बल ऐंशी ते पंच्याऐंशी पायऱ्यांचा वापर केला आहे आणि प्रत्येक वीस पायऱ्यानंतर एक मोठी पसरट पायरी आहे जिला सोपान असं म्हणतात.
मित्रांनो, या विहिरीचं जर बांधकाम बघायला गेलं तर वरतून सुरुवातीला खालीपर्यंत अशा पायऱ्या आहेत आणि मध्ये मध्ये असा एक मोठी पायरी म्हणजेच याला सोपान असं म्हणलं जातं. तर अशी एक मधीच मोठी पायरी मोठ्या आकाराची आणि पुन्हा छोट्या छोट्या अशा पायऱ्या खालीपर्यंत, पुन्हा मोठी पायरी, अशी रचना या विहिरीत खाली उतरण्यासाठी आहे वरून ते शेवटपर्यंत. आणि वरून ते शेवटपर्यंत आपल्याला दोन सोपान पाहायला मिळत आहेत.
आपण आतापर्यंत बारामोतीची विहीर आणि बाजीरावाची विहीर पाहिली. या दोन्हींपेक्षा मला ही विहीर आकाराने खूप मोठी वाटली. विहिरीच्या बाजूच्या भिंतीवर सर्वत्र खोदलेल्या खोपण्या दिसून येतात आणि या खोपण्यांचा वापर पूर्वी त्यामध्ये लाकडे पीठ करण्यासाठी होत असावा. आणि जेव्हा संपूर्ण विहिरीमध्ये ही लाकडे टाकून छत केलं जायचं तेव्हा या विहिरीमध्ये जवळजवळ चार ते पाच मजले असलेला राजवाडा तयार व्हायचा आणि तळाला पाणी साठवलं जायचं.
हे विहिरीच्या सर्वत्र तुम्ही जर बघायला गेला तर स-, दोन्ही बाजूंच्या भिंतींवरती तुम्हाला असं बाजूने खाचा पाहायला मिळतील. तर पूर्वी या ठिकाणी लाकडं टाकून ही विहीर पॅक केली जायची किंवा एखाद्या, अ, राजमहालासारखी या विहिरीची द-, देखभाल केली जायची. या ठिकाणी खाच्यांमध्ये लाकडं टाकून सभामंडप तयार केला जायचा आणि विहीर पूर्ण, पूर्णपणे पॅक केली जायची.
विहिरीच्या तळाशी गेल्यानंतर वर पाहिल्यावर विहीर खूप रेखीव भासते. या विहिरीला सुद्धा मध्यभागी छोटा महालासारखं बांधकाम आहे आणि त्यावर जाण्यासाठी बाजूने छोटीशी वाट. या वाटेने आपण या महालासारख्या वास्तूमध्ये आल्यानंतर मूळ विहिरीचा गाभारा आपल्याला व्यवस्थितरित्या दिसून येतो आणि या छोट्याशा महालामधून संपूर्ण विहिरीचं सौंदर्य खूप देखणं दिसतं.
तर मित्रांनो, हा आहे विहिरीचा खालचा गाभा. या खालच्या गाभ्यामध्ये आपण सर्वप्रथम जाऊ आणि वरच्या बाजूला तुम्ही बघू शकताय थोडंसं, अ, राजवाड्यासारखं किंवा सभा मंडपासारखी रचना आहे. तर या साईडला सुद्धा आपण थोड्या वेळाने या बाजूने जाणार आहोत. आणि अशीच सेम टू सेम रचना आपण याआधी दोन विहिरींची बघितलेली आहे, ती म्हणजे बाजीरावाची विहीर आणि बारामोटीची विहीर. तर त्या, ते व्हिडिओ तुम्ही जर बघितले नसेल ते सर्वप्रथम जाऊन ते व्हिडिओ पहा आपल्या चॅनलवरती. त्या विहिरीसुद्धा खूप प्रचंड अशा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या विहिरी आहेत आणि काहीतरी वेगळं वास्तव्य त्या विहिरींचं देखील आहे. तर जाऊया आपण सर्वप्रथम खालच्या तळमजल्याला जाऊयात.
या विहिरीच्या ब्याऐंशी पायऱ्या उतरून आपण पोहोचतो ते म्हणजे या विहिरीच्या तळमजल्यावरती. आणि या ठिकाणाहून एवढ्या जवळून ही विहीर खूपच रेखीव आणि सुंदर भासते.
तर मित्रांनो, विहिरीच्या तळाजवळ आपल्याला पाणी पाहायला मिळतंय. सध्या पाणी एकदम तळाला आहे, तळ दिसतोय खालचा, पण पाणी अजूनही नितळ आणि थोडंसं शेवाळ्या वगैरे आहेत, पण पाणी स्वच्छ आहे. आणि एवढं भारी वाटतंय या दगडात आणि जुन्या बांधकामात, मन रमून जाते.
विहिरीच्या तळाशी गेल्यानंतर वर पाहिल्यावर विहीर खूप रेखीव भासते. या विहिरीला सुद्धा मध्यभागी छोटा महालासारखं बांधकाम आहे आणि त्यावर जाण्यासाठी बाजूने छोटीशी वाट. या छोट्याशा वाटेने आपण येऊन पोचतो या विहिरीला असलेल्या दुसऱ्या मजल्यावरती, म्हणजेच या छोट्याशा सभामंडपामध्ये किंवा या छोट्याशा महालामध्ये. आणि या ठिकाणाहून इथलं आतले सौंदर्य काही वेगळंच आहे. या वाटेने आपण या महालासारख्या वास्तूमध्ये आल्यानंतर मूळ विहिरीचा गाभारा आपल्याला व्यवस्थितरित्या दिसून येतो आणि या छोट्याशा महालामधून संपूर्ण विहिरीचं सौंदर्य खूप देखणं दिसतं.
मित्रांनो, मी आता आपण पहिल्यांदा तिकडच्या पायऱ्यातून खाली जाऊन विहीर बघितली. त्यानंतर मी या बाजूच्या जो रस्ता आहे त्या बाजूच्या रस्त्याने या ठिकाणी आलोय, या सभामंडपाच्या खाली. तर मित्रांनो, या या बाजूला मेन विहिरीचा आपल्याला गाभा पाहायला मिळतो. खालच्या साईडला बघू शकताय, तर पाणी एकदम स्वच्छ दिसतंय.
या विहिरीच्या मूळ गाभाऱ्यात फक्त एकाच कोपऱ्यात वक्राकार आकाराची ठेवण दिसली. ही ठेवण कशासाठी असावी हा प्रश्न मनात आला.
पण पुढच्या बाजूला विहिरीचं बांधकाम जे आहे ते सारं वेगळं दिसतंय. त्या ठिकाणी नक्की काय असावं याचा मला अंदाज लागेना, तुम्हाला मी दाखवतो. तर हे जे मित्रांनो बांधकाम आहे हे एका कोपऱ्यात विहिरीच्या असं वक्राकार केलेलं आहे. हे नक्की कशासाठी असावं हे मला काही समजेना आतापर्यंत तरी. बघू शकता शेवटपर्यंत ते वक्राकार बांधकाम आहे आणि हे विहिरीच्या एकाच कोपऱ्यात आहे, दुसऱ्या कोणत्याही कोपऱ्यात तसं बांधकाम नाही आहे.
तर मित्रांनो, ही विहीर पूर्वी पाणी व काही वस्तू ठेवण्यासाठी देखील वापरत असे आणि बहुतेक या वस्तू किंवा पाणी वर खेचण्यासाठी ही जागा वापरत असावी. तर अशी ही ऐतिहासिक सौंदर्याने नटलेली कराड शहराला लाभलेली ऐतिहासिक दागिना असलेली ही रेखीव nakatya ravlyachi vihir.
तर मित्रांनो, ही nakatya ravlyachi vihir तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि थोडं जरी नवीन काही शिकायला मिळालं असेल किंवा ऐकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे अजून व्हिडिओ तुम्हाला नक्की भेटले जातील.
Yeah.